तुमच्या मनामध्ये किती मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहे. हीच खरी ईश्वरी शक्ती असते. नारळच का वाढवला जातो? आता त्याचं 2च मिनिटात थांबतो, सांगतो, म्हणून तुम्हाला म्हटलं थोडंसं थांबा. दुसरं फळ का वाढवलं जात नाही किंवा वाहिलं जात नाही? कोरोनाचा काळ आपण बघितलं, पटपट मुंगीवाणी माणसं मरत होते, त्याच्यासाठी काय आवश्यक होतं तर फक्त ओझन. हा सलाईनच्या बरोबर असताना त्यातून येणारा जो सेंट आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त ओझन वायू आहे. आणि म्हणूनच पाहुण्यांच्या हस्ते का श्रीफळ वाढवलं जातं तर त्या परमेश्वराचं त्या ठिकाणचं पॉझिटिव्ह वातावरण तयार व्हावं आणि पाहुण्याचीही ऊर्जा, पाहुणा 10 मिनिटं थांबणार असेल तर पाहुणा 20 मिनिटं थांबावा, अर्धा तास थांबावा, म्हणून तो नारळ पाहुण्यांच्या शोभा. धोत्रे पैलवान कोळकी आणि निंबळकचा मदने पैलवान ऋतुराज पैलवान निंबळक कुस्तीला सुरुवात करा. पंच म्हणून आहे. पलीकडे शांताराम गावडे पैलवान पंच म्हणून त्या ठिकाणी आहे. आणि या असणाऱ्या कुस्त्याचं लाईव्ह चित्रीकरण करण्याचं काम या ठिकाणी हप्ते एकेरी कत चढवतोय बिजवडीका, खालून डंकी मारण्याचा प्रयत्न करतोय पैलवान. सुंदर कुस्ती चालू आहे. ते दोन हरणार हे दोन पायाचं माळ आहे, परंतु त्या कुस्तीतून सचिन पाटणकर यांच्याकडून आसुकर 60 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. विनयजी पाटणकर यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पैसे घेऊन जा. पंकज जगदाळे यांच्याकडून राजा भाऊजी आणि पैसा वेगळा अनेक मार्ग दाखवतो, त्याला पैसा म्हटलं जातं आणि जीवन सार्थकी केलं जातं त्याला बक्षीस म्हटलं जातं. हो निकाल असो. पुरी असतील तर पुरी अशा पैलवान करा कृपया. एवढ्यासाठी मी ह्या मुली आत बोलवल्या. आज त्या अनुष्काने ऑल इंडियाची 2 मेडल घेतले, ती सलग 2 वर्ष 2 मेडल आहेत त्या मुलीची, ऑल इंडियाला मेडल आहे. जरा फार मोठं कौतुक आहे त्या मुलींचं. करतो लाल मातीचा नाद त्याला म्हटलं जातं. गाडीवरती मागे येतात बघा, नाद त्या लाल मातीचा. काल परवा मी एक गाडी बघितली राजा भाऊजी, गाडीच्या मागे लिहिलं होतं, पहिलं घेऊन चाललं होतं आणि गाडीच्या मागे लिहिलं होतं. काय लिहिलं होतं? ये बादशाह आज भी तेरे लिए बदनाम है. आले का? वय झालं ह्याचं 40 वर्ष, त्याच्या बरोबरच्यांची जी लेकरं 6वी 7वी गेली ना अजून बी. जिंकला हरला हे महत्वाचं नाही, तो खेळला हे फार महत्वाचं आहे. आसुकरांनी बघत चांगली कुस्ती केली.
लॉर्ड टेलर यांच्याकडून 40 रुपये, पंकज जगदाळे यांच्याकडून 50 रुपये, सचिन पाटणकर यांच्याकडून 80 रुपये. तिकडे खांबाला टेकून निवांत आपल्या पट्ट्याच्या कुस्त्या बघताय. ओ विनयजी पाटणकर यांच्याकडून 50-50 रुपये. सर्व ग्रामस्थांना आनंदाची शिदोरी तुम्ही बहाल केलेली आहे. हा. खऱ्या अर्थाने देवकार्य, धर्मकार्य, राष्ट्रकार्य म्हणतात. सलामी जडली. एक नातपुत्याचा पैलवान आहे, दुसरा मंथन गेजगे गोखळी आसुला सराव करतोय. बाळासाहेब साबळे वस्ताजांचा पठ्ठा आहे. सुंदर कुस्ती होणार आहे. निकाल आणि निकाल काढण्याचा प्रयत्न मंथन गेजगेचा, तिथं कब्जा घेतलेला आहे. कुस्ती इकडं आहे अशा पोझिशनला समोर घ्या तानाजी. आणि खऱ्या अर्थाने
म्हणतो इकडे बघ.